आज मी बनवणार आहे हिरव्या वाटणातील वालाच्या शेंगा. तर सुरुवात करूया आपण आजच्या रेसिपीला. इथे मी पाव किलो वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे आणि त्याचे असे बारीक छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. त्याच्या शिरा ह्या काढून घ्यायच्या आणि ह्या वालाच्या शेंगा मी धुवून घेतलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता छोटे छोटे तुकडे केलेले आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि इथे मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर आता हे पाणी न टाकताच आपल्याला वाटायचं आहे. आता मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले होते, हे देखील आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहे. तर थोडंसं पाणी टाकून मी असं चिकन वाटून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे मी तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये इथे पाव चमचा मोहरी टाकली आणि पाव चमचा जिरे टाकले. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये वालाच्या शेंगा टाकायच्या आणि आपल्याला आता हे तेलामध्ये 1 ते 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. मी इथे एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. तर आता आपण इथे टोमॅटो टाकून घेऊया आणि हे देखील आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. आणि आता 1 ते 2 मिनिटांनंतर आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. तर इथे चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतवून भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला हे तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकलेलं होतं, ते टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला जशी भाजी हवी आहे त्यानुसार पाणी टाकायचं. तर मी थोडी पातळ बनवणार आहे. आता 2 ते 3 मिनिटांनंतर भाजीला उकळी आली की आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. तर गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आणि झाकण ह्या पद्धतीने ठेवायचं, म्हणजे वाफ बाहेर जायला थोडीशी जागा राहू द्यायची. शेंगदाणे टाकलेले असल्यामुळे भाजी उतू जाईल, त्याच्यामुळे झाकण हे पूर्ण कढईवर ठेवायचं नाही. तर आता 10 मिनिटांनंतर आपण बघूया भाजी शिजलेली आहे की नाही. भाजीला छान अशी तरी आलेली आहे आणि सुगंध देखील खूप छान येत आहे. तर आता आपण चेक करूया भाजी शिजलेली आहे की नाही.
तर तुम्ही बघू शकता भाजी ही शिजलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि पुन्हा 1 मिनिटांसाठी उकळी येऊन देऊ आणि गॅस बंद करूया. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.